तर मग काय आज वल्ली वाळकी कणस पण.
आज खुश आहेत सगळी आणि खुळ्यागत करायला लागली.
हा, कसला मस्त वास होती वैरणीचा.
खुळ्यागत करायला लागली, खुळ्यागत करायला लागली ग. लय दिवसातनं म्हाका मिळाल्या.
स्वीट कॉर्न कोण आणायला लागले त्यात?
आणि कुट्टा मिशन पण, कुट्टा मिशन लय दिवसांनी चालवलं. आपल्याला कमेंट येते, कुट्टा मिशन काय, कुट्टा करत नाही.
कुट्टा मिशन घ्या. तर कुट्टा मिशन आहे फक्त.
इथं कुट्टा मिशन आहे. आणि दुसरा विषय, आपण ते वाड असले तर आकबण टाकतो, कोयत्यानं तोडून निम्मा भाग करतो, दोन भाग तर खाते ते.
हा हा,
आणि हे असलं असलं की कणसं म्हणजे अशा करायचं, कुट्टा करायचा, त्यात वाड घालायचं, बाकी मिक्स धुळला. आता कसा दाखवलं जाईल कसं धुळा.
आता वल्ली आणि वाळकी तुम्ही वैरण बघू शकता. कोण आहे?
रायबा शेठ एक नंबर.
रायबा, रायबा पळत ये मी आल्या म्हणून.
आणि आपला रायबा चूत आणि कमेंट नक्की सांगा, मला तर वाटतं बघ
थोड्या दिवसांनी मला वाटतंय भैयांच्या बरोबर येणार.
होय, कधी घाला.
हे बघ की.
ते रोज आपण बघतोय त्यामुळे कळत नाही.
होय आहो तर. काय रे पिल्या काय?
अगं आज वैरण त्याला फक्त आता बघितलं आपण.
हा,
<laughs>
सातारकडं. हो. बापरे, आता गपरे थांबा.
बाळा थांब, मी लक्ष्मी कशी वैरण खाते दाखवून आले एका मिनिटात. लक्ष्मी खुश, सगळीच खुश आहे ती, कोण तोंडवर काढत नाही. नाना काय, नानासनी काय ऐकू येत नाही.
आज बरोबर समाधान वैरणी खाती तर आम्हाला वाढ घालू घालू माहिती काय नाही खायलाच वाढ
केवढे आणले असा वैरण बघू. बाळा, बाळ पण वैरण खायला लागले आवडीन. धरा की दाखवा वैरण केवढे आणल्यासाठी.
काय करते वैरण दाखवलं
तर आता सगळे आत निघालेत.
आपण नाही देत बाबा.
होय बाजी, ए बाजी, बाजी आल्यावर माझा आवाज ऐकते का? बाजी
ते मग ती वैरण टाक पहिले काय आणलं.
कंस आवडतात ना त्याला. चला.
याला पडलं
आणि काय चिल्लर फॅक्टरीला अभ्यास आहे का नाही? नाही वे, शाळा सोडलीस म्हण. सगळा झालास. कणीस, कणसाचा पाला काढायचाय. खरं बाळा तुला कुठे आता? वासानच ही झाले त्यांचं मन, काय म्हणते ते, प्रसन्न झाले वासानं. ओ बाजीचा कुट्टा पाठीत चालतंय.
पाटील
मी ज्या कामासाठी आले ती काम करते काय. आणि होय होय गेलाय व्हिडिओ. आणि तुम्ही बघू शकता ती जाऊन सुरुल मधनं वैरण आणल्या, एक डम्पिंग. सगळी तोडून आणली सका अजून हाय, म्हणजे आपली घेतलेली विकत.
बाप आहे, बाप आहे.
एक गुंटा घेत किती, 2 गुंटा काय गुंटा?
2 गुंठे घेतली, 4200 रुपये गेलं, नाही 4400 गेलं. तेल 500 रुपये आणि गडी दोन सांगितलेलं त्यांचं ते 800 रुपये.
हा
चल.
अशी वैरण घेतली आपण.
अगो बाई, राधा राणी पण एकदम आवडीनं खाते की.
अगं झोपड्या सगळ्या आता हीच जर महिनाभर टाकत बसली खाणार नाहीत परत.
नाही ना, पलटून आलटून पलटून वैरण पाहिजे.
वाढायला वैतागली तिकडे.
मग काय आता आणि गट्टी ब्रह्मात किती सुधारणा झाली तब्येतीत हं?
ताकदले वाढले त्यात.
ताकद वाढल्यामुळे काय घोडाच आहे तो एक दुसरा.
आणि याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? एक कणीस खात नाही.
नाही.
एक कणीस उद्याच्या राजकारण सगळे असे निवडून काढलेले असतात बाजूला.
धरा दाखवा कशी खाते, आवडीनं खातोय का नाही.
मका. आवडीन नाही खात. त्याला मागलीच पण आम्ही मका टाकलेली. ताबू नाव आहे का? हो, ते एक पाठी आहे की तू मारलेला असती बाहेर देते का? बैल सुटला, बाजी सुटला. नाही कुठं जात बाजी, इकडे देतोय. तरी आमच्या डेपुटीचं डोकं आहे बघा.
ए, यांना सांगा.
ए जा तिकडे करला. तर आमच्या डेपुटीचं डोकं आहे बघा ही. डेपुटी साहेब म्हटले ते 12 आहे बघा, तर खाली मोकळा सोडायला का भेट नाही का डेपुटी? हा
डेपुटी भेट नाही.
तर मी म्हणतोय नको, बैल एकदा उदाळला तर ऐकतच नाही ते. आता का आला असेल त्याला रे दोरी पायात अडकले म्हणजे कळलं म्हणाला बाजीच्या. तर आमचे डेपुटी साहेब असं आहे बघा. भैयाला म्हटला चला जाऊया खाली. मला वाटलं चालवा नेतील, परत मला मी मोकळा सोडणार आहे खाली, तर थांब. बर नशीब गावला. कुठे गेला बघा. हे आपलं रान, हे आपल्या फाटी, आणि इथनं पळत गेला इकडं. म्हणजे आमच्या बंधू राजाला पण वाटतंय की रे बाजी आपला साळा पळावा, पळल चोळून घ्यायचा त्याला. आता बघ्या फरक पडतोय का. नाही सोडणार आता, नाही नाही सोडत. भैया म्हणणार की नको ऐका, उदाळला तर ताणून ताणून मारायला एखाद्याला. टाप पण नाही. होय. काय करतोय काय माहित बघ्या. माझ्या मते नाही सोडला पाहिजे. असं येतोय बघा का लाईनीत, फाटी पण सोडा ना. ए जावा पोरा तिकडे आहे का. आता अंधार पडलाय म्हणून जरा असं दिसतंय. दोरी पायात अडकल हळूहळू यायला लागला आता, कारण की दिपके पुढं. दीपकाला म्हटलं पुढं थांबा बा. ए पोरानो जावा तिकडे, अजून सांगतोय तुम्हाला. हा लय का बारका का सारखं याला धरायचं कसं. येऊ दे येऊ दे, तुझी दीपक इकडे शेडत दिसतोय, आज नाही जात कुठं. गावला बाबा. ए सुनील दाव आहे काय? ए सुनील नाही दाव. ओके.
ए जावा तिकडे, थांब जातो शेडत तो. दीपक्या माग लागल, थांब, काय करू नको. अबक अबक दीपक इकडे ये आणि मका टाक मका. तापलाय बैल. अरे मका की की दीपक थांब. ये बाजा बाजा ये हे धर.
ताप घातली पाहिजे पाहिजे त्याला.
तापलाय बैल, मका पण खायला येणार झालाय. ए थांब थांब, मका खायला यायला लागलाय, थांब जरा.
या आमच्याकडे. नाही नाही, येत नाही बघा.
ए थांब, मका खाऊ दे. ए मग दीपक्या दीपक्या वर ये, वर ये.
बाय आता ते कसं अंगावर बैल तसा आला मग पळत माझ्या अंगावर.
हा खायला आलाय मका, थांब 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 बाई, टापन टापन.
मगाशी एकट्यानंच तू धरलंस, त्यामुळे झालं. दोघांकडून कसं धरलं असतं.
त्यातला असं मला लागा. मी
कसलं माग लागलं पिसाळ्या तू माग लागलं का?
लय स्पीडच गेलो पळत. मला पळाय बी नाही कळलो मी त्यात. म्हणलं बाळा हाण मारलं तर तेवढ्यात म्हणलं.
तापल्याला बैल कसलं माग लागलेला.
वाचला लय वाचला ते.
व्हिडिओत आले की, व्हिडिओत आले की.
मी तर शेतात म्हणतो कशाला सोडलाय मग काय.
काय घावला असताच का नाही दीपक्या कडाक्यात कामच.
म्हणून मी काय म्हणतो, मी चौका धरतो. चौका धरतो कारण माहिती आहे म्हणलं पण शेवग्यात
जाय माहिती दोघां दोन कातरा धरले होत आहे माहिती. बघ हा
जसं मागं सरलो.
चांगला क्वालिटी तुम्हाला.
गे दीपके माग लागलं का धाव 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 अंग लागलं कापायला माझं. तर बाजीरावला मिलन शेट कायम दररोज एक दिवस आड तरी असं चोळत बसतो, लय जीव याचा बाजीवर. आणि आता ब्रह्माला चोळले, आता आम्ही निघालो रायबा शेटला घेऊन.
कुठे घेऊन चाललंय काय म्हटलं?
का वाढेल नाही तिकडे गेलं की बितार तिथे
ते नाही, जागा चांगली नाही.
इकडे न्यायचं. हा हा ना, इकडे गेलं बितार तिथे.
काळामोठे रस्ता चांगला नाही. रस्ता चांगले म्हणजे त्या रस्त्याला लय काय काय घटना आहे.
तर साहेबासनी खाते ठेवलंय मिलन शेट, शुक्रवारी चोळा येणार आहेत त्याला. हायच नव्ह का शुक्रवारी?
कोणवरी?
आणि इकडं राधा बांधल्या.
ए ये गेला का? ए थांब थांब, पाडतल थांब भैया, परला खाली सोड रे. खाली रायबाड निघाली. ये इकडे खाली येऊन आलाय.
आणि इकडं बाबऱ्या बांधला, इकडं बाबऱ्या. आणि शेठ इकडं आहे बी. सगळी दोरी गुंडवून ठेवल्या. त्याला 5-10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर तरी होईल अर्ध परत. आणि बाबऱ्या एमडी उंची वाढले का नाही?
उंची वाढली. आला की आता खांद्याला आला.
<laughs>
बॉडी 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 त्याला पवाय आठवड्यात नाही एकदा, आठवड्यात एकदा न्यायला पाहिजे. पवाय बॉडी वाईज कमी.
नाही, लय पाहुणे द्यायची नसते.
मग त्याची बॉडी आता कमी कशी करायची?
हाय व्यायामच की.
मिल्या मग युट्यूबवर फेमस होणार काय?
कोण
मिल्या.
आणि रायबा शेटची बघा उंची किती वाढली.
अरे ती बाजी मारायचा बंद झाला मला, नुसता हात
होय,
वळ झाली मग, वळ झाली.
फिरवतोय. हा
ओळख झाली. ही बघ आमच्या अंगावर कशी येते पळतच. होय, हाय जायला तसा येतोय, जिकडे जायला तिकडे.
व्हिडिओ करताना काय होमच्या
हा हा
व्हिडिओ करताना बैल गेला अंगात तू घरला.
मग काय
मला त्या वाटायला लागलं येताना धरायला, त्यानं येताना धरून सोडली.
तेव्हा कधी कधी एसनीला पण ऐकत ना बाजी. हे असं ते अंगावर बघा. अ बाप रे, ए बाप रे, ए बाप रे. हे लाड बघा. तर आम्ही आलो दुसऱ्याच रस्त्याला, म्हणजे भैया म्हणला डांबरीला पळवली की रायबारी पानाच्या टाळवलेल्या, म्हणून आम्ही आलो दुसऱ्या रस्त्याला. हे बघू शकताय तुम्ही.
तर राय बा. हळू.
आणि रायबा शेट चालतोय बघा गुढी बरोबर, बापऱ्या बरोबर चालाय गडी तयार होत नाही. तर मी उतरलो खाली, कारण की घोड्याला लोड होतोय म्हणून. चालतोय बसलं. तर हे बघू शकता रायबा शेट बापऱ्यावर चालाय गडी तयार होत नाही. आणि आता खेळू पडत नाही अजिबात. त्याला औषधच दिलंय आम्ही तसलं एकदा. त्याचा लाड म्हणलं लय झाला. खेळू पडायला लागला म्हणजे कसा पडायला लागलेला, आणि बाजीने एकदा त्याला बाहेर वाढलेला, तेव्हापासून तो खेळ पडायला लागलेला. परवा दिवस बाहेर 4 दिवसापूर्वी कशाला कशाला भेली या. तर अशी झोपली बघा आयुष्यभर. येताना स्पीडमध्ये जरा पळवायची. आता जरा नवीन रस्ता त्यामुळे जरा बसते ती मागणी एकदम मारते पळत लागली सुराला.
यांच्याबरोबर माझा व्यायाम असू दे, आपला पण व्यायाम होतो. जिम बंद आहे तो तर व्यायाम करूया. हा तेच की झालाय फार मोठाच. आणि राधाला झोपून तिकडच्या रस्त्यावर आणि राधा काय चालायचं तयार नाही याच्यावर. ह्यो बाबा लागलेला स्वतःला कसला भारी चालू होता, आत पुढून चालू होता, खेळ पण पडलेला नव्हता. काय त्या राधाला मस्ती आली, काय झालं, चालायलाच तयार नाही, जाग्यावर खोटं रावल्यागतच थांबले. तो म्हणलो वैतागलो बाबा हे असा छकडा आम्ही बाई घेऊन निघालो. आता ठरलंय आमचं की बाजीवर त्याला झोपायचा आणि चालवून आणायचा. तरी असा आहे. आणि राधाचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, बाहेरचा नंदी कुठला पण चुकला म्हणजे आपला नंदी सोडून आपले जेवढे आहेत चार, त्या नंदी सोडून बाहेरचा कुठला पण नंदी झोपला त्या राधावर एक नंबर चालत्या, एक नंबर पळत्या, दमवत नाही काय नाही. आणि ह्यातला चुकला तिला असली मस्ती त्या डोसकंच फिरलंय आमच्या तिथे. बाह्यानं रागानं बांधल्या तर तिथं डांबा जो मागे एक डांब आहे तिथं लय लय डोसकं फिरलो. मग शेत आतुराला लागलं, आमलं बाहेर पळत होता ठेक्यात. म्हणून आम्ही आता ठरवलंय हा असा भाजी झोपायचा आणि चालवायचा. तर बघा आता राधाला ही केली बांधली तिथं डांबाला आणि या साहेबाची झोपलंय आपल्या बाजीला आणि रायबाला. चला ह्यो बघा आपला घरचा साज. ह्यो शेड जर चांगला पळत असता काही विषयच नव्हता.
चल चल.
कॉलेजवर 2 राऊंड काढू हा.
हम्म.
तिथं आणि काही कार्यक्रम नसला म्हणजे बरं.
ह्याच्या संग कॉलेजवर नाही तर, हां कॉलेजवर तर मारत
भैया काय म्हटलं माझ्या काय
जाऊ देत नाही इकडे.
माझ्या काय ना आपल्या रायबाला होतो बाहेर जाऊन देत नाही, बाहेर घेऊन जातोय. आज नाही लागा, आज माझ्या पण शाने चालतोय.
ती फाटी आहे. होय.
आता गाडी सुधारायला लागलेली चांगलीच.
दोघाला पाहिजे.
बाबा तुझा भाव तर ट्रेन कर. चला काय शिकू नको, फक्त त्या तुझ्याकडे लांबा शिकू बा चालतं.
पळायला बाहेर जायला पाहिजे.
होय लागली बघा सुद्धा गाडी. अशी पाहिली पाहिजे एका ठेक्यात गोड्या राधाने दिला दगा आम्हाला, म्हणून तुझ्या नंबर आलाय बाय.
इथं केळी काढली बघा, कशी बघा केळी. रायबाचा पाकच कलर बदलला ना का? वाटलं नव्हतं रायबा एवढा कलर बदलत.
ना पाहिजे, तोच कलर पाहिजे.
हा शिवच पाहिजे नाही मागं बघ की बोशाचा पण कलर बदलला, <laughs> तेवढाच पांढरा दिसतोय. चढ लागलेला आहे चढ.
राय बा
तर रायबा वाढायचा आहे परत उराटीचं रान पण लाका लाका बंद आहे इकडे.
आता इकडे खाईने घेऊन असंच घेऊया.
बघ बरं
नाही
दगड ठेवला आहे. कॉलेज ग्राउंडवरती खाजगी वाहनांना प्रवेश बंदी. बघू दाखव बरं, चालू बरं जरा. कुठला ह्यो बाजी? हा लगा तू पायीच म्हणजे लपकन आलाय पायी. होय लगा. थांबा थांबा भैया, गुडघाच असं होईना त्याचा बेंड होईना. मारेल काय टाप आहे ना. ह्यो काय झालं विषय माहिती आहे का? ह्यो बाजीचा गुडघा बेंड होईना झालाय.
तिकडं आडवं येत होतं का भैया? भैया आडवा येत होतं का?
तर चोळून घ्यायचा साहेबाच मस्त हा.
इकडं क्लिअर दिसतंय इकडं.
मी पण तिथं
तर येतोय शुक्रवारी चोळायला.
बघणारे असते ते लगे वळा.
मला माहिती की वस्तू पळाली हो काय. चला या. नाही बस ते त्याला चालायचं ना काय ते. ए लागा लयच लागा ही करते हा भैया. अवधूत उतरतो आता खाली, राहू दे बोजा नको त्याला ना, जाऊ दे बाहेर.
हाय चाल जाऊन बाई हळू
त्यांच्यावर गाडी काय ना माझ्यावर चालत.
चाल जाऊन.
बैल बाहेर जातो, त्यामुळे बैल बाहेर जातो.
हा त्यामुळे जातो या, लक्ष द्यायला पाहिजे होतं. बरं झालं आज खरं चालू आपण.
मगाशी मला म्हटलं नाही चालवलं बघूया आपण काय काय प्रॉब्लेम आहे.
काय फॉल्ट निघतोय ते फॉल्ट
लय लयच कोलाप तुला का.
आणि मगाशी आता तिथं सुराला लागला का तेव्हा मी बघितलं, म्हटलं की बाबा असं 100% त्यामुळे म्हणतो बैल बाहेर सातारा
हा त्यामुळेच बैल कातरतोय. बरं झालं आपल्या बाळूमामानं सांगितलं, त्यामुळे राधान तो मुलगा आपल्याला.
पोटले तिथं
भैयानं राधाला आमच्या मारले बरं का. त्याला सांगा कमेंटमध्ये मारू नको म्हणून.
काय करू ते चालाय नाही म्हटलं आणि हा.
आणि आपल्यात पण नंदीवर चाला नाही म्हणते. दुसरे जर नंदी चुकलं एका रेषेत येते.
हे बघू शकता तुम्ही. जाऊ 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 दे आता. बघा ह्यो रायबाचा आपल्या बाजीचा पलीकडचा पाय. आला का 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 गुडघ्यात बेंडच होईना. ह्यो कसा बेंड होतोय का गुडघ्यात, तसा तो बेंडच होईना.
हा.
ताटच ताटच पाय पडतोय.
हाय, ताटच पाय होते ते. पाय आता
हाय का सुचले का तुला वाटतोय?
सुजल्यागत पण वाटत. हो का, त्या नाही उंदीर नक्की वरल्या साईड नाही का?
हा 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 हो गेला का?
सुजलाय का?
अरे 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 अरे
त्याला सगळं लावलं पाहिजे.
येतो मला इथं शुक्रवारी ना, आज उद्या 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 येतो.
पण उद्या दिवस चालते.
हा उद्या दिवस तिनं चोळणारे देणार की का डॉक्टरांना दाखवलं पाहिजे?
त्याला आधी लावून बघा जाणार त्याला काय म्हणतो बघून त्या तुला मस्त लावून चल, एक्सरे बिक्सरे काढायला लागतंय पायाला बघितलं.
हा
चल चल.
याला का खरंच का कुठं सुचलं माहिती आहे का?
हा.
हो बघ इथं इथं नाही, इथं पण सुचलंय.
उंदीर नक्कीच्या वरल्या साईड.
हो इथं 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 वर गुडघ्याच्या वर आहे का ही?
हा हा.
ही इथं पण सुचलं.
चल चल.
कुठनं जाऊ दे,
जाऊ दे.
वाकडा पडतच नाही, सरळ थेटच पाय पडतो.
स्ट्रेट पडतो, बेंड होईना झाला.
वेळ होईना.
म्हणून ना तिरका पडायला लागलाय पाहिजे.
थांबून ठेवूया. हा
तिकडे बघा, जाऊया, डॉक्टर पळून घेऊया, ते महत्वाचं चेक करूया, एक्सरे बिक्सरे काढून पाहिजे काय सामान काय तरी बघ काय झालं बघूया.
सगळं बघूया.
हा. मग महिनाभर फिरायचं परत पळू, परत ना मग पळू.
फेरा परत ना पाक क्लिअर झाले हो.
वर बसून जाऊन दे आणि आपण तसाच तो चालतो त्याला आहे सवय सुटली.
आणि आपण मग ते कातरतोय बघूया तरी आता काय, आता ते कळालं तरी आपल्याला, कारण कमेंट भरपूर येत होते की चमकलाय भाजी चमकलाय, बघा एकदा चेक करा.
हां.
तर आज कळालं.
आणि काय करायचं? थांबा म्हणा लावून द्या.
अरे लय ठेसकाळा लागला ह्यो. तर बाजीचा आज कळाला आम्हाला पहिल्यांदा, ती पण चालवाय म्हटलं चालवायचा. आणि त्याच पाहिजे शिरा फुगले ते बघ, जो वा आपल्याला शंका वाटते नाही, शिरा टम झालेले बघ त्या पाहिजे, इकडच्या पाहिजे नाही झालेल्या पलीकडच्या.
बरोबर.
एवढा अलीकडचा पाय का त्या शिरा पण फुगले ते बघू शकता तुम्ही. आम्ही तिघं बसलेलो आणि कळाल्या कळाल्या आता भैया म्हटलं तू एकटाच बस, हा बच्चन <laughs> तिघं जण बसलेलो. म्हटलं चला आपण चालत जाऊया. लपाकते रे बिचार पिल्लू, चला.
दिवस झालं म्हणणार.
काय आणि आपण का म्हणतोय का कातरतोय का कातरतोय.
मारला बिरला.
हा
मी आम्हाला मारलं त्याला.
ह्याला मी एक साळा करणारच, म्हणजे काय आपल्या टोचक्यातच, म्हणजे आज कळालं तरी आपल्याला करू आज सगळे, म्हणजे आज नाही होणार हे, आता स्टेप बाय स्टेप आहे ते. आता ते दादा म्हणते उद्याच्याला नाही तर परवा दिवशी येतो चोळायला, त्यासनी विचारू, परत डॉक्टर्सनी बोलवून घेऊ, एक्सरे पण काढू, काय महिनाभर ठेवायचा विश्रांतीच. आता ह्या साहेबांचं कसं करायचं खरं आता व्यायामला ब्रह्मा चालणार नाही, नील चालेल ब्रह्मा असं वाटतंय.
जमा नाही चालेल.
हा नाही पायच बघणार हा?
हा बघा आहे की महाराजाचा पण
हो महाराजांचा बैल आहेच किती ध्यानातच नाही.
माझ्या आपण घेत नसतो तर माझ्या रस्त्यावर ठेवत आणायचं.
तर हे विषय आहे आपल्या बाजीचा.
उद्याला बाबरीला चालवायला महाराजाचा बैल आणला पाहिजे.
बाबऱ्याला नव्हता वाटते काय होत असणार भैया, पहिले एक 2-3 उडी लागा नाही तेच दुखत असणार आहे त्याचं, एकदम पाय ताट पडतोय का नाही त्यामुळं. तरी का बरं झालं आज काल तरी ते पण आपलं लक्ष नाही, आपल्या डेपुटी साहेबांचं लक्ष गेलं ते तिथं आल्याला मला पुढला पाय भाजी काटा म्हणजे टाटा एकदम टाकतोय असा सप्प सरळच.
नाही लक्ष त्यांनी बघितलं पण मी पण बघितलं, म्हटलं लपाकतोय, म्हटलं आवडीला पण का लपाकतोय का नाही बाहेर जातो बैल, का बाहेर जातोय म्हटलं करा राहू म्हटलं आता मला सांगितलं लगेच तुम्हाला बरोबर कळालं
हा हा कळालं. हा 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 तू तसा म्हणलास आणि पुढल्याने पण तेव्हा तीच बघावं का, आणि त्यांचं लक्ष गेलं पायाकडे भाजी पुढल्या. हे बघू शकता बघा, ह्यो पाय ताटच ठेवतोय, तो पाय कसा बेंड करतोय फुटपलीकडे, तसा ह्यो बेंडच होत नाही. शिल बाबा अंगावतो आणि त्याला बाबऱ्यामुळे एक आशा वाढल्यात लय.
जरा सरळ व्हायला लागलं काय पहिला
हो का ह्यो, होय बघा ह्यो पाय बघू शकता, हो का ह्यो पलीकडचा कसं ताट एकदम ताट ठेवतो एकदम असं, म्हणजे कळका दांडका असले बेंडच होईना पाय त्याचा बिचार का ह्या बाजीच. असू दे आज तर का आलं ते पण चालवायचं ठरवलं गोडी बरोबर चालला नाही म्हणून म्हणलं आज बाजीला झोप्या, त्यामुळे कळालं तरी. हो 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 हा
लय काय झाली सकाळी
कुठं म्हणतेस बाया,
वर अलीकडे अलीकडे
कुठं राख इथं
हा तसं अलीकडं हो कसं म्हणलं पाहिजे
इथंच का आहे का ह्यो पाय का नाही ताटच ठेवतोय असा एकदम. ह्यो पाय कुठला ह्यो ना
पण ह्या साईडचा पाय अलीकडचा आतला
नाही ह्यो ठेवतोय भैया.
हो आतला.
थांब थांब गाडी कशी वळाली चमकला का आज कळालं.
याचा घेऊन जा.
भैया जा.
नाही नाही, काय नाही.
किती जरा बैल जरा.
गाडी.